खंडोबा मंदिरातील प्राचीन मूर्तीची चोरी, गावात खळबळ. निफाड पोलिसांचा तपास सुरू, चोरट्यांचा शोध घेण्याचे आश्वासन. शिवरे ग्रामस्थांची संतप्त प्रतिक्रिया, तातडीच्या कारवाईबद्दल समाधान. फॉरेन्सिक तपास सुरू, प्राचीन मंदिराच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. निफाड तालुक्यातील शिवरे गावात खंडोबाच्या प्राचीन मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी मूर्ती आणि देवतांच्या अन्य मूर्तीची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. भाविकांनी दर्शनासाठी मंदिराचे दार उघडले असता चोरी झाल्याचे लक्षात आले. घटनेची माहिती मिळताच निफाड पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश गुरव, डीवायएसपी निलेश पालवे आणि एपीआय ईश्वर पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक लॅबला बोलावून तपासाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. डीवायएसपी निलेश पालवे यांनी चोरट्यांचा लवकरात लवकर शोध घेण्याचे आश्वासन दिले आहे. तपास सध्या सुरू असून या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संताप आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी राहुल कुलकर्णी, निफाड.